अध्यक्ष महाराज, आज आपण आम्हाला जे कामकाज पत्रिका मिळालेली अध्यक्ष महाराज,
कुठे आहे?
हे एवढी कामकाज पत्रिका मी माझ्या एवढ्या वर्षाच्या या विधिमंडळाच्या कामकाजात कधीच पाहिली नाही. जवळपास 36 लक्षवेधी आहेत अध्यक्ष महाराज. हे माझं
नाही, त्या दोन्ही मिळून आहेत. स्पेशल सिटिंग आणि रेग्युलर सिटिंग दोन्ही मिळून आहेत.
मी सांगतो ना अध्यक्ष महाराज.
त्यातल्या बऱ्याचशा सकाळी झाल्या आहेत.
बर अध्यक्ष महाराज, सत्तापक्ष अध्यक्ष महाराज, सत्तापक्ष अध्यक्ष महाराज, त्यांचा आणि आमचा 293 आमचे पेंडिंगच आहे अध्यक्ष महाराज. आणि आज आमचा महत्वाचा अधिकाराचा अंतिम आठवडा प्रस्ताव पण आहे अध्यक्ष महाराज या ठिकाणी. अध्यक्ष महाराज, मी मगाशी आल्या आल्या आपल्याला सांगितलं की काल तर आमच्यावर अन्याय झालाच, पण आज अन्याय आम्हाला करू नका असं आमचं तुम्हाला मगाशी मी म्हणालो, ते माझं सूचक लाईन होती अध्यक्ष महाराज.
पटवर्धन कुठे?
अध्यक्ष महाराज, अंतिम आठवडा प्रस्ताव आज आलेला आहे. आज एक बिल पण आपण आणलेलं आहे घाईगर्दीनं, अजून ते पिजोनमध्ये पण आम्हाला ते बिल पाहायला मिळालं नाही, काय नेमका उद्देश आहे तो. अध्यक्ष महाराज, माझा आपल्याला एवढंच आम्हाला म्हणणं आहे की 2 वाजता अजून पुन्हा महामहिम उपराष्ट्रपती महोदय याच सभागृहात येत आहेत असं आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे. आपलं सेंट्रल हॉल मतदानासाठी तयार आहे असं माहीत आहे, कामकाज होणार नाही 2 वाजताच्या नंतर असंही आम्हाला माहिती आहे. अजून आपल्याकडे नाही आहे अद्यावत, पण जी माहिती आहे त्याला मी तुम्हाला रेकॉर्डवर आणतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सभागृहाचं हे कामकाज आहे अध्यक्ष महाराज. मी तुम्हाला मागच्या वेळेस मागच्या आठवड्यात एक मुद्दा उपस्थित केला जय भीम नगरचा अध्यक्ष महाराज. त्या झोपडपट्ट्यांना काहीच न्याय नाही अध्यक्ष महाराज. मी काल आझाद मैदानावर गेलो अध्यक्ष महाराज, या मुंबई शहरामध्ये पावसामध्ये सगळ्या लोकांची घरं पाडण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज. लोकांच्या डोळ्यात अश्रू आहे अध्यक्ष महाराज. आम्हाला आमचं काही इथं राजकारण करायला नाही आलो अध्यक्ष महाराज, जनतेचे प्रश्न सोडवायला आलो. आम्हाला तुम्ही न्याय द्या अध्यक्ष महाराज, तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, या सरकारकडून तर नाहीच आहे.
नाना भाऊ, आपण ती उद्या बैठक घेत आहोत.
कशाची अध्यक्ष महाराज?
तीच तुमची जय भीम नगरची
नाही नाही, मला हे कामकाजाचा अंतिम आठवडा प्रस्तावावरचं आमची चर्चेचं काय
करूया ना, पण आपण घेणारच आहोत. मी कधी सांगितलं नाही घेणार म्हणून.
नाही नाही, कसं घेणार, कसं घेणार?
हे बघा, आपण प्रायोरिटी ऐकून घ्या, वेळेचं नियोजन ऐकून घ्या, थोडं थोडक्यात वेळेचं नियोजन तर ऐकून घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी हा जो पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून आपलं लक्ष याकडे वेधलं आहे. अध्यक्ष महोदय, आपण इतके वर्ष झालेत, आपणही सभागृहात काम करताय, आम्ही पण आता 25-26 वर्ष झालेत, आम्हालाही 26 वर्ष सुरू आहे. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, आम्ही पण आता इतके वर्ष काम करत असताना सभागृहाच्या मध्ये कामकाज किती तासासाठी किती असावं शेवट आणि काही स्ट्रॅटेजी ठरवून, मी हेतुआरोप करत नाही आपल्यावर, मला वाटतं की विरोधकांच्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये अशी सत्ताधाऱ्यांची काही स्ट्रॅटेजी दिसली. अध्यक्ष महोदय, पहिल्या आठवड्यापासून आपण जर कामकाजाची पद्धत पाहिली तर त्यामध्ये 2 दिवस या आठवड्यातले वाया घालवले.
विरोधकांचे किती चर्चा झाली
सोमवारचा दिवस गेला, काल तर चक्क सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद पाडला.
आणि सत्तारूढचा एक पण
हेही नाव तुमचं ग्रीनिज बुकात नोंद होईल त्याची. सत्ताधाऱ्यांनी दिवसभराचं कामकाज चालू दिलं, ठीक आहे. काय बाहेर झालं त्याचा विषय. अध्यक्ष महोदय, मी नाव घेतलं नाही त्यामुळे मंत्र्यांनी उभं राहायचा अधिकार नाही.
होते त्यांचं.
अधिकार मंत्र्यांना उभं राहून असा त्रास करता येत नाही. हे जे काही पद्धत आहे, मंत्री लगेच उभे होतात, ही कुठली पद्धत आहे? आम्ही ज्यावेळेस बोलायला उभं झालो की पटकन उभं व्हायचा, हे काय चाललं अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे.
काल पण दिवसभर यांनी वाया घालवले. मंत्री घसा बोंबलतपर्यंत बोंबलत होते, घसा कोरडापर्यंत. ही काय पद्धत आहे अध्यक्ष महोदय? म्हणून यांना थांबवा. माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या, माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, काल दिवस गेला, परवाचा सोमवार दिवस गेला, वर्किंग पिरियड काढा अध्यक्ष महोदय, कामकाजाचा पिरियड काढा. आज 3 आठवड्याच्या कामामध्ये आमचे 3 प्रस्ताव, विरोधकांचे 3, सत्ताधाऱ्यांचे 3 प्रस्ताव, अंतिम आठवडा हा त्यामध्ये आला. एका याच्यावर आपण कॅल्क्युलेट करा, आपण साधारणतः 2.5-2.5 तास, 5 तास देता एकाला. एका प्रस्तावावर चर्चा करायला 5 तास देताय, 6 प्रस्तावावर चर्चा करायला 30 तास लागणार आहे. दोघांचेही मिळून 2.5-2.5 5 असे 30 तास. तुमच्या लक्षवेधीवर जर 3 मिनिट धरले तर 36 लक्षवेधी म्हणजे किमान 2 तास. उद्या बिल मांडलं गेलं आहे, बिलावर चर्चा साधारणतः काही कमी जास्त झाली तरी तासभर 1.5 तास त्याचा विषय गेला. अध्यक्ष महोदय, मला विनंती आहे आपली, उद्या मतदान आहे, उद्या कामकाज किती होईल माहित नाही. आज महामहिम आमचे आपल्या उपराष्ट्रपती महोदयांचा याच सभागृहात आहे. 2 वाजता आपण सेक्युरिटीच्यासाठी कारण हे करून आपण 2 वाजताच सगळी बाकीच्यांना बाहेर काढणार आहात.
नाही, तसं नाहीये, तसं नाहीये. ही चुकीची माहिती सभागृहात अशी देणं चुकीचं आहे.
ठीक आहे, तुम्ही 5 वाजता काढणार. आम्हाला जी माहिती सांगायला पाहिजे ती मिळाली नाही.
नाही, म्हणून मला संधी द्या माहिती द्यायला आपल्याला.
मी मानून झालं की आपण हे कारण चूक झाली असेल आमची, ठीक आहे, आपण 5 वाजता बंद करणार सभागृह. त्यानंतर आपण त्या महामहिम आपल्या उपराष्ट्रपतींच्या महोदयांच्या सन्मानार्थ काही भोजन चहा पान ठेवला आहे, याच्यात वेळ जाईल. म्हणजे आज कामकाज किती तास होईल? म्हणून माझं कामकाज या निमित्तानं पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून हे 2-3 दिवस आपण वाया घालवलेत, यामध्ये हे सभागृह किमान 1 दिवस तरी वाढवण्यासाठी तयारी ठेवा ना, सत्ताधाऱ्यांनी ठेवावी आणि आम्ही ठेवू. हे चालली पाहिजेत. आमच्या कुठल्याही प्रस्तावावर चर्चेला सुरुवात झाली नाही अध्यक्ष महोदय, मागचा आठवडा आणि हाही आठवडा.
ठीक आहे, आपण या विषयावरती आपण आता गेली 10 मिनिटं चर्चा केली आहे. मी आपल्याला थोडी माहिती देऊ इच्छितो. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. हे बघा, सर्वप्रथम विरोधी पक्ष नेते, आपण जी आता भावना व्यक्त केली की लक्षवेधी लावून आपल्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये असं काहीतरी विचार आहे, हा अत्यंत चुकीचा विचार आहे.
मी आपल्याला सांगू इच्छितो, विरोधी पक्षाचा पूर्ण प्रस्ताव एक आपण चर्चेला घेऊन संपवलेला आहे. सत्तारूढ पक्षाचा एकही प्रस्ताव आपण अजून संपवलेला नाहीये. एक. नंबर 2, आपण आज जी भूमिका मांडलीत की लक्षवेधींना प्रायोरिटी देऊ नये, प्रस्तावांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे, त्याच्याशी मी सहमत आहे. आपण केवळ एक तास लक्षवेधीसाठी देणार आहोत. त्या एका तासात जेवढ्या लक्षवेधी होतात तेवढ्या आपण घेऊ. त्यानंतर आपण प्रस्तावावरती चर्चा चालू करू. महामहिम उपराष्ट्रपती आज विधान भवनात येणार आहेत आणि विधानसभेच्या या सभागृहात दोन्ही सभागृहाच्या सदस्यांबरोबर ते त्यांना संबोधित करणार आहेत. त्यावेळेला 5 वाजता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण हाऊस साधारण 4 वाजता अडजर्न करू आणि 6:30 वाजता आपण सभागृहाचं कामकाज चालू करणार आहोत आणि तुमचा प्रस्ताव संपेपर्यंत सभागृहाचं कामकाज मी चालू ठेवीन. चला,
प्रयोग असा केला अध्यक्ष महोदय की माननीय उपराष्ट्रपती महोदय इथे येणार आहेत आणि ते विधानसभेमध्ये येणार आहेत, म्हणजे या सभागृहामध्ये येणार आहेत आणि दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना इथं ते संबोधित करणार आहेत. अध्यक्ष महोदय, मला माहित नाही पण 30 वर्षामध्ये किंवा 40-50 वर्षामध्ये असं कधी घडलंय की या विधान असेल तर आम्हाला सांगा की इथं दोन्ही सदस्याचे वास्तविक सेंट्रल हॉलमध्ये तो घेतला पाहिजे कार्यक्रम, इथं कसे येऊ शकतात दोन्ही सभासद आणि इथं कसं काय स्टेज येऊ शकतो?
बरेच वेळा घडलंय.
असं पूर्वी झालंय का?
ठीक आहे, सांगतो.
असं झालं असेल तर आम्हाला सांगा, आमचं काय म्हणणं नाही, झालंय काय सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सन्मान्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा इकडे उपस्थित केला त्यावरती मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की उद्या मतदान असल्यामुळे सेंट्रल हॉल हा आपण इलेक्शन कमिशनच्या ताब्यात दिला आहे आणि तिकडे उद्या विधान परिषदेचं मतदान होणार आहे. एक, त्यामुळे तो आज उपलब्ध नाही. यापूर्वीही या सभागृहात अगदी गेल्या वर्षीही सीपीएचा म्हणजे आपला संपूर्ण प्रिसाइडिंग ऑफिसर्स कॉन्फरन्स हा पण इकडे घेण्यात आलेला आणि त्या आधीचे पण ज्या कार्यक्रम घेतले गेले त्याची मी यादी आपल्याला देईन.
अध्यक्ष महाराज, चुकीचं रेकॉर्डवर येतं अध्यक्ष महाराज. एक बघा अध्यक्ष महाराज, बरोबर आहे, आपण अनेक सेशन इथं करतोय, तुम्ही सांगितलं ते रेकॉर्डला आहे. अध्यक्ष महाराज, आपण अधिवेशनात आहोत. अध्यक्ष महाराज, अधिवेशनात आहोत आणि काय त्याला काय झालं, काय चमत्कार? उपराष्ट्रपती म्हणजे काय मोठं झालं का? काय झालं? म्हणजे जनता महत्वाची काय? जनता महत्वाची, जनतेचे प्रश्न महत्वाचे, जनताचे प्रश्न महत्वाचे की काय?
नानाभाऊ एक लक्षात घ्या, नाही नाही, आपण आपण
काय झालं, कशा म्हणजे कुठली बाजू घेता तुम्ही? जनतेच्या प्रश्नापेक्षा तुमचं ते महत्वाचं आहे का?
जनतेच्या प्रश्नापेक्षा महत्वाचं आहे.
जसे वडेट्टीवार साहेब, आपल्याला 25-26 वर्ष झाले, आम्हालाही 30 वर्ष झाले. उपराष्ट्रपती महोदय, दोन गोष्टी आहे. एक तर निवडणूक उद्या आहे, तिथं निवडणुकीची तयारी आहे, अध्यक्ष महाराजांनी सांगितलं. आणि उपराष्ट्रपती महोदय हे अधिवेशन असताना पहिल्यांदा येत आहे आणि त्यांना सुरक्षा किंवा इतर सर्व अधिवेशनाच्या कालावधीचा विचार करून आपल्याला हा अधिकार आहे की या सभागृहामध्ये त्यांना निमंत्रित करून कार्यक्रम इथं घेता येतो. आपण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की एक उपराष्ट्रपती महोदय हे सर्वोच्च पदातील 5-6 पदापैकी एक असताना भास्करराव, कोणत्याही गोष्टीत गंमत करणं उचित नाही. तुम्ही इतक्या पक्षाचा अनुभव घेऊन आला आहात, तुमच्यापाशी तर इतर पक्षाचा अनुभव आहे.
ठीक आहे, आता राहू दे. भास्करराव, चला आपण पुढे जाऊया आता.
करा ना, हो करा ना, अहो मी राजीनामा देईल.
चला आपण पुढे जाऊया.